मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि काय झालं माहिती आहे का, माझं ते एवढं नुकसान व्हायला लागलंय का नाही की ती मी सांगू पण शकत नाही आता कोणाला, असं झालंय माझं. माझं चाललंय बघा स्वयंपाक करायचं. इकडं भात टाकलाय शिजायला, आज आहे शनिवार. इकडं भात टाकलाय शिजायला, इकडं वाटाण्याची भाजी करते मी. आणि आता नवीन जी बाजारात वाटाणा आलेला आहे ना, त्याला आहे ना गरम पाण्यात उकळून घ्या आधी, खळा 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 सगळं त्याचं हिरवं पाणी काढत जावा आणि मग वाटाणा करत जावा. हो का, ही बघा हिरवं कसलं पाणी आहे हो का थाळ्यामध्ये. मी हो का इथं धुवून घेतलाय वाटाणा, गरम पाणी केलं आणि त्यात गरम पाण्यात शिजवला आणि मग धुवून घेतला आणि त्याचं सगळं हिरवं पाणी काढून टाकलं बाजूला. काय माहीत नाही कशाचा ही वाटाणा असतं हिरवा पाण्याचा का काय, पण मी सगळं काढलंय बाजूला. आता मी मस्त अशी वाटाण्याची भाजी करते. भात केलाय, चपात्या पण झाल्यात माझ्या. आता करायची कांद्याची पात मला करायची, कारण त्यांनी कांद्याची पात आणली आणि कांद्याची पात मला लय आवडती, म्हणून मी आता कांद्याची पात पण करणार आहे थोडीशी. तर मला सांगायचं एकच आहे की माझं ज्यांच्या ज्यांच्याकडे नंबर आहेत ना, प्लीज त्यांनी एकामेकांना देऊ नका नंबर. माझा नंबर एकामेकांना दिलं का नाही, मी काय कुणावर रागवत नाही किंवा काय नाही बरं का, पण कसं आहे माहिती आहे का, मला लय त्रास व्हायला लागलाय. नंबर तुम्ही एकामेकाला कुणाला पण असं दिला, आता कोण देतंय कुणाला ती पण माहीत नाही मला, कोणाकडून घेतला काय घेतला. आणि सारखं फोन येतात ह्याच्यावर, सारखं कधी कधी अननोन नंबरवरनं पण फोन यायला लागले. त्यामुळं ना मी नंबर माझा बंद करून ठेवलेला आहे. आणि ज्यांचं ज्यांचं फोन लागतात मी ब्लॅकलिस्टमध्ये सगळ्यांचा नंबर दिले टाकून. आणि दुसरं गोष्ट म्हणजे मी माझ्या स्वतःच्या आईचा सुद्धा नंबर म्हणजे उचलत नाही आणि फोन ह्यांच्याकडे देते. तर काय झालं माहिती आहे का, की ही माझा जी नंबर आहे ना ती बऱ्याच लोकांकडे आहे. बऱ्याच म्हणलं तरी बऱ्याच यूट्यूबच्या तर बऱ्याच लोकांकडे माझा नंबर आहे बरं का. आणि मला कमेंटमध्ये काय काय ताई आहेत, मावशी आहेत, त्या नंबरसुद्धा मागतात कमेंटमध्ये. तर कसं आहे माहिती आहे का, कमेंटमध्ये नंबर कुणालाच देता येत नसतो. आणि मला ह्या नंबरचा एवढ्या 2-3 दिवसात एवढा त्रास झाला ना एका नंबरचा. कसं आहे माहिती आहे का, मला येतं पोलीस स्टेशनला जाऊन तो नंबर देतासुद्धा येतो मला, पण नाही मला तेवढं नाही करायचं, कारण की कोण असेल हे करल. रात्रीच्या 11 11:30 वाजता फोन करतात, म्हणजे माणसांना हेच नाही की कधी फोन करावा कधी नाही करावा फोन. त्यासाठी मला आहे ना नंबर माझा बंद करावा लागलेला आहे. आणि मी नंबर बंद केला आहे म्हणजे नंबर ब्लॅकलिस्टमध्ये टाकलेला आहे. तर सगळ्यांचाच नंबर मी ब्लॅकलिस्टमध्ये टाकला आहे. म्हणजे माझ्या फोनला आहे ना ती येणारा कॉलच मी बंद करून टाकल्या, त्या येणारं कॉलिंगच बंद करून टाकलेलं आहे. त्यामुळं मला प्लीज कुणी फोन करू नका, कारण की मी नंबर माझाही बंद करायला लागले आहे. एवढ्या उशिरा फोन करायला माहीचा पप्पा लई चिडलेला आहे तर माझ्यावर, त्यामुळं मी फोन बंद केलेला आहे. आणि माझा व्हिडिओ काढूस तरच फोन माझ्याकडे राहील, नाहीतर मी त्यांच्याकडे फोन देणार आहे. व्हिडिओ काढून झाला की ती म्हणलं फोन माझ्याकडे दे, आणि त्यामुळे ती कुणाचाच फोन उचलत नाही. तर तुम्ही किती जरी फोन करण्याचा जरी प्रयत्न केला तरी ती कुणाचाच फोन उचलणार नाही तर, आणि त्यामुळं कुणीसुद्धा रागाला जाऊ नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं जयंतीचं व्हिडिओ आहे तर मला टाकायचं, माझ्या मोबाईलला चार्जिंग व्हाय नाही. चार्जिंगचं जे किट असतं ना ते चार्जिंगचं किटसुद्धा खराब झालं आहे मोबाईलचं माझ्या. आणि तेवढ्यातले तेवढ्यात मी टाकत पण होते व्हिडिओ. मला ही जयंतीचं जे व्हिडिओ आहेत ना ती मला दिवसाला म्हणजे असं दोन दोन व्हिडिओ टाकायचं होतं दिवसाला, पण मी काय टाकू शकले नाही, कारण की चार्जिंग माझ्या मोबाईलला तेवढी राहीना झाली आहे. सकाळनं तेवढी थोडी होती चार्जिंग, परत दिवसभर त्याला सारखं ती हीच करत बसावं लागते. स्वयंपाक चालू आहे माझा. इकडं वाटाण्याची भाजी झाली बघा तयार, मस्त अशी पातळ वाटाण्याची भाजी, पांढरा भात, चपाती केली. आणि आता कांद्याची पात करणार आहे मी. कुत्र्यांचा बघा कालवा कसला आहे, शेजारी गेले तर ती त्यांची कुत्री बांधून गेल्या तर असलं वळत्यात रातभर आणि दिवसभर बी. तर ना प्लीज मला कुणीही माझा नंबर कुणाला देऊ नका, मला विचारल्याशिवाय माझा नंबर कुणाला देऊ नका. शक्यतो माझा नंबरच बंद असेल आता तुम्ही, म्हणून मी तुम्हाला तुमच्यासाठी फोन, काही काही लोक चांगले आहेत तर काही काही लोक देतात नंबर डायरेक्टली परस्पर, असं परस्पर नंबर कुणाची कुणाला नाही द्यावा माणसानं. आणि मला एवढा पण टाईम नाही की मला पण माझ्या परिवाराला पण वेळ द्यावा लागतो. आता माझी मुलगी चौथीला आहे, तिचा पण मला अभ्यासही घ्यावा लागतो, त्यामुळं मला कुणाकुणाचं फोन उचलणं होतं आहे, कुणाकुणाचं नाही उचलणं होत. पण एवढ्या रातच्या निम्या रातच्या 11 11:30 वाजता फोन करून तुमचं काय काम असतं बरं एवढ्या उशिरा, मला सांगा. मला पण फॅमिली आहे, एवढ्या उशिरा फोन करणं चुकीचं आहे. त्यामुळे मी सगळ्याचाच नंबर ब्लॅकलिस्टवर टाकला. आहे कोण आता कुणी दिला आहे कुणी नाही दिला ही पण मला माहीत नाही. पण एकदा एका नंबरवरून झाला की परत दुसऱ्या नंबरवरनं, दुसऱ्या नंबरवरनं झाला की परत तिसऱ्या नंबरवरनं, कार्डी तरी माणसांकडे किती आहे तर काय समजेना मला. असं नका करू, एखाद्याला त्रास देऊ नका. मी नंबर तर काय माझा बंदच केला आहे, मी नंबरच दुसरा घेणार आहे. होईल मला 300-400 रुपये खर्च होईल, पण मला ही नंबरच नको आहे. आता मी नंबरच बदलते. तर तेवढंच सांगायसाठी मी फोन म्हणजे व्हिडिओ करते. माझा परतचा जो व्हिडिओ येईन तो जयंतीचाच येईन, जयंतीमधलं सगळं म्हणजे तिथली लोकं एवढी छान होती ना की मी सांगू शकत नाही. असं वाटत होतं मला स्वतःला की मी माझ्या माहेरात गेलेली आहे असे वाटत होतं. लय भारी लोकं होती ती सगळीच.
लय म्हणजे लय भारी होती सगळी. आणि असं कधी वाटलंच नाही मला की मी अनोळखी लोकांच्यात गेलेले. असं वाटायचं माझी आणि ह्यांची काहीतरी ओळख आहे काय की, असं वाटत होतं. एवढी भारी सगळ्यांनी काळजी घेतली आणि सगळ्यांनी म्हणजे तुम्ही बघितलं का नाही, रिक्षात बसवायला म्हणा, परत रिक्षा ढोकलू लागायला, ही सगळी म्हणजे सगळी होती तिथं, सगळीच येत होती. जसं माझ्या माहेरात असतं ना तसंच सेम पद्धत होती. एवढं भारी वाटलं मला की असं वाटलं माझंही पण मला दुसरंच माहेर मिळालं आहे. आणि ती दादा वहिनी जी आहेत ना ती तर लई भारी आहेत स्वभावाने. तर चला बाय सगळ्यांना, आणि पुढचा व्हिडिओ नक्कीच बघायला विसरू नका. मी माहीच्या डान्सचा व्हिडिओ टाकते, गाण्यासकट टाकणार आहे. भले त्याला कॉपीराईट आलं तरी आपण काय करू, म्हणजे त्यालाही करणार नाही मी असं, म्हणजे डॉलर नाही लावणार, असाच व्हिडिओ टाकून देणार आहे. आणि कॉपीराईट आलं तरी मग आवाज म्यूट करेल नंतरचा, पण तुम्ही बघून घ्या तोपर्यंत तो व्हिडिओ माहीचा. तर बाय सगळ्यांना.